छत्रपती शिवाजी महाराज इतके द्रष्टे की त्यांनी आरमाराची महती वेळीच ओळखली.
हो, मग विषय पेशव्यांचा चालू आहे ना?
पण गुरुजी, महाराजांनी जोपासलेले आरमार आंग्र्यांनी जीवावर उदार होऊन वाढवले, सांभाळले. या अरबी समुद्रात कोणाची टाप नव्हती आपली गलबते घालण्याची. आणि इंग्रजी सरकारची आतमिळवणी करून खुद्द नानासाहेब पेशव्यांनी ते आरमार बुडवले. आपला हा तालुका कंपनी सरकारच्या मुखात अलगद जाऊन पडला. पेशव्यांची ही मोठी चूकच म्हणावी लागेल, नाही का?
साने ना तू? चला वा वर्गाबाहेर. ब्राह्मणाच्या पोटी जन्म घेऊन पेशव्यांचा उपमर्द करण्याची बुद्धी झाली तुम्हास. अरे पुढच्या 42 पिढ्या नरकात जातील शिंच्या, ध्यानात ठेव. आता कंपनी सरकारच आपले मायबाप. त्यांची पुढची पावले ओळखली पेशव्यांनी असं म्हणावं तर. चल निघ, निघ आधी वर्गाबाहेर. नादारीचा अर्ज भरा, शाळेचे शुल्क जमा करता येईना, भिके चढवायला लागले त्यांना, आणि मला इतिहास शिकवतोय म्हणे. चल निघ, निघ आधी वर्गाबाहेर.